वाशीम येथील नवोदय विद्यालयात सृष्टी निर्मितीवर आधारित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने स्लाइड शो कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने सृष्टी निर्माण कशी झाली व खगोलशास्त्र या विषयावर स्थानिक नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी रविवार 15 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता प्रोजेक्टरद्वारे स्लाइड शोचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला भाभा संशोधन संस्था मुंबईचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर संतोष टकले हे आले होते.
त्यासोबत जगातल्या प्रत्येक मानवामध्ये वैज्ञानिक दृष्टीने आम्ही विज्ञान प्रसाराचं आणि प्रचाराचं काम करतो. यासोबत बऱ्याचशा परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळींशी मी संबंधित आहे आणि त्या लोकांच्या मदतीमुळे किंवा अशाच प्रकारच्या लोकांच्या मदतीमुळे आत्तापर्यंत मी 1700 व्याख्यानं भारतभर विज्ञान प्रसारासाठी, प्रचारासाठी, विशेषतः वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या रुजवण्यासाठी दिलेली आहेत. आणि मध्ये यात 6.5 ते 7 लाख विद्यार्थी, शिक्षक आणि समाज प्रबोधन आणि परिवर्तनामध्ये ज्यांना व्यक्तिशः इंटरेस्ट आहे अशा लोकांच्या संपर्कात आलो आहे. त्याची